हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत सगळे, मजेत ना? तर बघा कोकणातली सकाळ खूप छान दृश्य आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि आजच्या दिवसाभरात आम्ही काय काय करतो ते पाहायचं असेल ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. काय शोधता रे? मंकी आलाय. अय्या मारामारी करतात ते दोघं, दिसलं काय?
झूम करी.
तू जरा शांत बस. तिथे काठ्यामध्ये गेले ना, दिसत नाही. तीन आहेत.
तीन आहेत. तीन नाही, भरपूर आहेत.
हा अरे चार आहेत.
भरपूर आहे. एक त्या झाडावर आहे फणसच्या खाली.
हा
तेव्हा तिने शेपूट आणली. तो बघ मम्मी.
थांब जरा रे, जरा 2 मिनिट.
काय?
हे बघ, हे बघ, मारामारी करतात बघ. बाबा तुम्ही कशाला ओरडताय मेल्यांनो?
तो बघ, केवढं शांत.
1 2 3 4 5. बाबू तसं दगड नाही मारत, मग ते पण रिटर्न मारतात. अरे तुम्हाला मारतील ना येऊन इथंच समजेल तेव्हा शोधतोय तो दगड.
पण लय भारी आहेत.
आम्ही मुंबईला नेण्यासाठी सुकी मच्छी आणलेली आहे पावसाळ्यासाठी स्टोअर करण्यासाठी.
हळू, एवढे मोठ्यांची गरज नाही बाबू.
ती सुकी मच्छी सोनी इकडे उन्हामध्ये वाळत घालत आहे.
दगड लागले तर नको ते वाटतात ते.
अगं नको, ती बघ केवढी मोठी दगड आणते तेव्हा.
दे आण, आण.
आणते, आणते.
अगं खाली काहीतरी असायचं ग बाय.
थांब मम्मी, उचलते उचलते.
उचलते उचलते
ये बाई, खाली काहीतरी असेल.
उचलते उचलते.
इथे मी आणला पण दगड. हा, ते तीन तीन आहे.
बस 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 आता बस. सुकत घातले तुला पण, मच्छी सोबत बेबाला पण सुकत घातले उन्हात. ऊन येते हो बाजूला तिथून.
उठ लवकर, मागे घेते.
कावळ्या आहेतच नाही, बसून राहणार नको राहू. कबूतर पण नाही. ये लड़की फॉरेन वाली सूखी मच्छी लेके आई है और अभी सुखाने के लिए डाली जीन्स वाली औरत. और ये इसका बॉडीगार्ड है. और ये दो चिल्ली पिल्ली है इसके जो बहुत सताते हैं.
हे कालू इथे ये. कालू, कालू इकडे ये. कालू इकडे ये, कालू. शिबाई हे सोनी.
तर इकडे बघा, आज संध्याकाळी आम्ही ना चिकन तंदुरी, चिकन कौल फ्राय असं जे जमेल ते बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इकडे आता मिस्टर चिकन मॅरिनेट करायला ठेवत आहेत. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर आता सगळं त्या चिकनला सगळा मसाला लावून मॅरिनेट करायला ठेवणार आहे आता आम्ही. आता तुम्ही म्हणाल की मी काही करतच नाही, सगळेच लोक करताना दिसतात, पण मी फक्त व्हिडिओ करते. तर हो, आज मी फक्त व्हिडिओच करत आहे, कारण जरा लेडीज प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे 4 दिवस मला काही करायचं नाही आहे. त्याच्यामुळे मी फक्त व्हिडिओ करणार आहे 4 दिवस. काय माहिती देवानी मला संधी दिलेली आहे फक्त व्हिडिओ करण्यासाठी. खूप मस्त वाटते, मी फक्त व्हिडिओ करते, बाकी सगळे काम करतायत. तर चला आता इकडे मिस्टर आहे ना चिकनला दही लावतायत. तर तंदुरी बनवण्यासाठी खास मोठे मोठे पीस आणलेत मिस्टरांनी चिकनचे, लेग पीस वगैरे असं मोठे मोठे पीस आणलेले आहेत. आणि आता त्याला आम्ही आलं लसूण पेस्ट घातलेला आहे आणि दही घातलेलं आहे, लाल मिरची पावडर, गरम मसाला, तंदुरी मसाला असं सगळं घालून हे सगळं व्यवस्थित छान जो मसाला आहे, दही आहे ते चांगलं कोट झालं पाहिजे चिकनला. असं छान मिक्स करून चिकनला सगळं लावून घ्यायचं आहे. आणि 3-4 तासासाठी आता हे आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. आणि मॅरिनेट करायला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मग 3-4 तासानंतर मग आम्ही कौल फ्राय करणार आहोत. आता दुपार झालेली आहे, सॉरी. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. जितके तास तुम्ही हे ठेवाल ना तितकी तुमची तंदुरी टेस्टी होईल. सगळा मसाला जो आहे ना तो चिकनमध्ये मुरेल. तर आता हे सगळं ठेवूया फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी आणि संध्याकाळी आपण करूया तंदुरी चिकन कौल फ्राय.
बोल ना काय.
हावरा कसा खाते हो? कालू कैसे खा रहे देखो,
बुईंग बुईंग.
कसा खाते बघ बघ बघ.
फटाफट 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 फटाफट.
भांडी घासायला या गाईज, इकडे नंगू उभा आहे, मी दाखवू शकत नाही नंगूला.
<laughs>
कालू इकडे आंबा खायला आलाय, भांडी घासायला आलाय.
ए लू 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 लू.
दोन फेरे मारले, दोन तिथे इकडून तिथे. इथे पप्पा तोडतोय आणि मम्मी आणि आतू पण तोडते.
अशी जाडी जाडी असतील ना ती ठेवायच्यात
जोरात बोल, चालेल बाबू.
आईला द्यायला.
गाइस इधर सब बोम्बिल और मच्छी साफ कर रहे हैं कातोड़ी लोग.
कातोडी एक ही आहे.
इथे मम्मी, आतू आणि पप्पा. पप्पा तोडते आणि मम्मी आतू पण तोडते.
इकडे मी दाखवते इथून कसं करायचं
काय बोलतोय? तू तळते आणि पप्पा पण.
तोडते
पप्पा इथे बोंबील तोडतोय आणि मम्मी इथे. मम्मी कोणची फिश तोडतेस? हा, कर्दी फिश तोडते मम्मी.
कर्दी
त्या दिवशी मी गेलो तर मला म्हणलं काय जेवलीस ग? ड्रमस्टिक खाल्ला मी. ड्रमस्टिक बोललो काय ते असं आयटम
म्हणजे
शेवग्याची शेंग काय म्हणजे.
<laughs>
ते घेतले.
बाबू खाली ठेव ना, सगळ्या हातात कशाला घेतो?
ए बच्चा हमारे गार्डन में चाय पिया रे. हे बेबा, हे बेबा दिसतेस की तू?
ते बघ, ते बघ.
बोल ना चाय पियेंगे.
अरे भिकारी, माझ्या अंगाला लावलं सगळं.
मला फोटो आवडत. फोटो कशी करते?
कशाला फोटो काढते?
इकडे आई आणि सोनी आहे ना तुळशीवरच्या किडी काढत आहेत. हिरव्या कलरच्या ना खूप किडी आहे ना तुळशीवर चढल्या होत्या. तुळस पूर्ण सुकायला लागलेली तेव्हा लक्ष गेलं आईंचं, तर त्या काढायला लागल्या. इकडे सुकी मच्छी दुसरी सुकत घातलेले, नाव मला माहीत नाही काय आहे, असेल काहीतरी. तर आज आमच्या आईपप्पांचा दोघांचाही वाढदिवस आहे. तर चला आता आपण आईपप्पांचा वाढदिवस सेलिब्रेट करूया. तुम्ही पण या बर्थडेला आमच्याकडे केक खायला. ए अनिकेत, त्या बिट्टू सारखा ना फोन समोर येऊन उभा राहतो. अनिकेत, त्या सोनीचा फोन घेऊन जरा फोटो काढ.
काय झालं? कशाला तुझ्या ह्याच्यात नाही.
आता फोटो यातून रेकॉर्डिंग करताना चांगले येतील का? बिट्टू तू इथे उभं राहा,
थांब रे. हे तर चिकटलं ना.
तू पण दिसशील ना. हा असं उभा राहा.
हे निघतच नाही.
काढला.
थांब जरा.
पोर्ट्रेट बिट्रेट कशाला पाहिजे तुला? पप्पा नाही दिसत आहे.
हा
आता काढ.
हे पाठी वाटला. हे लुल्लू पाहतो.
बाजून टकलं येते तुझं. तिला ठेव ना खाली, काय जरुरी आहे काय?
अरे ते उतरत नाही.
फोटोग्राफर.
ये बाबू, बाबू ये.
बघ, हे बघ.
ये ये ये, तू आरती करते बाबांना कर कर.
ना.
येडच आहे ते.
हे बघ.
बिटू बस त्या चेअरवर जा. Day to you, happy birthday to you, happy birthday I papa, happy birthday to you. आता बरोबर दोघांनी
बनवशा.
फोटो काढता काय करत बसतो का मी तिसरच.
तुला काय गरज आहे ती?
नाही, इकडे इकडे दे.
माझ्या पुढे होतोय का?
अरे फोटो या बघ, इकडे बघा, झोंबीच तोंड दुखायचं.
दे.
पप्पांनी भरवलं नाही. निकेत तिकडे हो.
इकडे बघ बाबू.
अरे देवा, आतूकडे बघायचं. आतू फोटो काढते.
आता आई आईला, आता आईला बरोबर आईला. तिकडे बघ.
आतूकडे बघ, आतूकडे बघ, आतूकडे. अगं पोच नाही बरोबर तिकडे.
जा तू आई बाबा.
हे नाही बघ, अंडरवेअर बॉय सुपरमॅन आहे नाही, बॅटमॅन झालाय दुपारपासून ना तो. तर आत्ता वेळ झालेली आहे तंदुरी बनवण्याची. तर बघा इकडे मिस्टरांनी रॉडमध्ये चिकन घातलेलं आहे आणि रोस्ट करत आहेत चिकन तंदुरी.
आमच्या गावी तंदुरी बनवतोय आम्ही आज. चुलीवरती मस्त बघा कसं ठेवलंय.
आपण अजून एक ट्राय करूया.
कौल फ्राय,
काय काय बनवतोय अनिकेत?
कौल फ्राय.
कौल फ्राय करूया आता आपण. तंदुरी झालेली आहे इकडे, रेडी आहे. आता आपण कौल फ्राय करूया.
आणि संपली पण आहे.
बेटूने खाल्ली पण. आता आपण कौल फ्राय करूया.
हा.
कोण फ्राय करायची?
असं कौलाला तेल लावून घेतलेलं आहे, तर त्याच्यावरती आपण चिकन ठेवणार आहे.
कोण फ्राय शॉप
कुठे गेली ती?
इकडे आम्ही नवीन घरासाठी आणलेलं नवीन कौल घेतलेला आहे आणि त्याला पूर्ण तेलाने ग्रीस केलेलं आहे. आणि आता मिस्टर चिकन जे मॅरिनेट केलेलं आपण दुपारी ते सगळं कौलवर ठेवत आहेत. आणि ती आधी जी तंदुरी केलेली ना रोस्ट ती पण ठेवलेली आहे की थोडी अजून छान होईल आणि गरम पण राहील म्हणून. तर अशी मस्तपैकी आम्ही चिकन कौल फ्राय बनवलेला आहे आज. सो गाईज, आम्ही आज कौल फ्राय बनवतोय, चिकन कौल फ्राय दाखवते तुम्हाला.
दाखव ना, दाखव ना.
बाबू इकडे टॉर्च कर. इकडे मिस्टर बनवत आहेत chicken kaul fry,
ठेव.
chicken kaul fry. Sony ओके, आता इकडे बनत आहेत कौल फ्राय तंदुरी.
mummy कर ना.
अहो आमचे बनत आहेत. गरम झालं असेल चिमट्यानी कर. मुलांना खूप घाई लागली आहे खाण्याची. इकडे आता सगळे पीस आहेत ना चिकनचे ते पलटी करून घेत आहे. एक साईडनी थोडे झाले आहेत, मग दुसऱ्या साईडनी पण झाले पाहिजे म्हणून सगळे पलटी करून घेत आहेत. आता सगळे छान क्रिस्पी झाले पाहिजे तरच टेस्ट मस्त येईल, म्हणून दोन्ही साईडनी क्रिस्पी असे रोस्ट झाले पाहिजे चिकनचे पीस. छान बनवलं, खाऊन बघ,
मला मस्त लागते तंदुरी.
खाऊन बघा,
एकटीच खातो.
खा गिळ एकदा आणि गप्प बस. बोल.
अरे वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो.
हा गुड गर्ल,
आता सांग.
तू बोल.
गाइस, चिकन तंदूरी बहुत अच्छा बना है और टेस्टी भी बना है. और वीडियो अच्छी लगी होगी तो लाइक एंड सब्सक्राइब कर देना. पकडे तर तिथे.
तर आई पप्पांच्या वाढदिवसाला अशी मस्त चिकन तंदुरी चिकन कौल फ्राय आम्ही बनवलं होतं आणि पुढे मग आम्ही रात्री मस्त आईस्क्रीमची पार्टीसुद्धा केली. सगळ्यांनी मिळून आईस्क्रीम खाल्लेलं आहे.
ते कोणाचे काय?
कशाला? हो गुलकंद आहे.
असं ठेव ना.
बाबा कसं आहे का आईस्क्रीम? प्लेट छान आहे तुमची.